करायचं सुरू पहिला प्रश्न महानगरपालिका निवडणुकीच्या बैठका घेत आज आणि उद्या काँग्रेस पक्षात इच्छुक आहेत त्यांच्या आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मुलाखती आजपासून घेतोय आणि आज आणि उद्या हे दोन दिवस आम्ही दिले मागील काही दिवशी दिवसामध्ये काँग्रेसचे दोन विद्यमान नगरसेवक गेले ही काय पहिली वेळ नाही आहे की लोकपक्ष सोडून गेलेत म्हणजे दोन हजार जेव्हापासून बीजेपी सत्तेत आले तेव्हापासून वोट चोरी नाही लोक चोरी त्यांची चालूच आहे आणि मला या गोष्टीचा आश्चर्य वाटतोय की केंद्रात आणि राज्यात त्यांची सत्ता असूनही अमाप पैसे असूनही साम दाम दंड सगळ सगळे असूनही त्यांना नगरसेवक साठी उमेदवार मिळत नाहीत ही आश्चर्याची बाब आहे आणि त्यांना काँग्रेसचे उमेदवार पळून घेऊन जावे लागतात ही मला क्यू येते आणि आश्चर्यचकित त्यावर येते की त्यांना आमचे उमेदवार लागतात सत्तेत असताना सुद्धा त्यांच्याकडे उमेदवार नाही आहेत ही अतिशय लाजीरवाणी बाब आहे त्यांच्यासाठी आणि मला असं वाटतं की आ, जे गेलेत सोडून पक्ष सोडून आधी जे गेलेत पक्ष सोडून त्यांचे त्यांचं काय झालंय हे तुम्हाला दिसत आहे मी मला तुम्हाला ते सांगण्याची गरज नाही आहे आणि काँग्रेस मुक्त भारत करणारे जे आहेत जे फुशारक्या मारतायत ते आज काँग्रेस युक्त बीजेपी करतायत ह्याचा मला कुठेतरी आनंद होतोय भाजप असं म्हणणं होतं की काँग्रेसला उमेदवार सुद्धा मिळणार नाही पण बघतोय काय सांगाल आणि आमचे उमेदवार ते घेऊन झालेत म्हणजे हे स्पष्ट आहे की कोणाला मिळत नाहीये हे स्पष्ट आहे सत्ता संपत्ती आणि सगळ्या यंत्रणे सगळ्या यंत्रणेतील हे तुम्ही बघता की काल जे सोलापूर जिल्ह्यात घडलं की धाडकन तोंडावर पडले भाजप भाजपच्या विरोधात जेवढे पक्ष एकत्र झालेले मग ते आघाड्या असतील तीर्थक्षेत्र विकास आघाडी असेल किंवा त्यांच्या दोन पुबड्या असलेले पक्ष आहेत त्यांनी ते सत्तेत आले पण भाजप ही तोंडावर पडली आहे एक अहंकार जो आहे तो लोकांना बरोबर कळत असतो जसं मी म्हणाली जे पक्ष सोडून जातात त्यांची काय परिस्थिती दुसऱ्या पक्षात झाली आहे सोलापूरच घ्या तुम्ही मला कोणाची नावं घ्यायची नाही पण तुम्हाला दिसतं आणि जनतेला बरोबर कळत असतं आज okay. कोणतं अमिष दाखवून भाजप किती पैशांचा अमिष दाखवून सगळा काही आपल्या देशात पैशांचा खेळ नसतो आणि हे लोक बरोबर त्यांची जागा नेते मिळवण्यात ते यशस्वी झाले पण कार्यकर्त्यांचं मत मिळवण्यात वन साईड झालेलं महाविकास आघाडीला त्याच्यानंतर मॅन मशीन मशीनरी आणि मनी ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून ते सत्तेत आले ती काय विधानसभा निवडणूक भाजप सत्तेत आली नेते वोट चोरी लोक चोरीच्या माध्यमातून हे सगळे फेक निवडून आलेले खर तर आमदार आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही बिहार बघा बिहारचं उदाहरण घ्या सगळीकडे आपल्याला हे दिसून येतं कालच्या निवडणुकीत पण काही ठिकाणी जिथे आमचे उमेदवार जास्त होते तिथे त्यांनी फेर परत वोटिंग घेतलं आणि जेव्हा आमचे उमेदवार घरी गेले घरी गेले आणि तेव्हा त्यांनी ते मेन्युप्युलेट केलं रिकाऊंटिंग मध्ये आणि म्हणून तुम्हाला आणि मग तिथे त्यांचे दोन प्लस तीन प्लस म्हणजे कशा पद्धती ते तुम्ही बघता बघा प्रशासन पण पूर्णपणे त्यांच्या त्यांच्या दबावाखाली आहे मी म्हणत नाही कारण आपले ऑफिसर्स हे चांगले आहेत सगळे पण दबाव एवढा प्रचंड आहे की त्यांना सकम व्हावा लागतं त्यांना त्यांच्या ह्याच्यात काम करावं लागतं मध्ये महाविकास आघाडी होईल का सोलापुरात आम्ही महाविकास भाजप विरोधी जेवढे आहेत पक्ष त्यांच्या सोबत एकत्र येऊन आम्ही या ठिकाणी महानगरपालिका लढत आहोत काल आमची मीटिंग झाली यांच्यामध्ये खूप मोठा फरक आहे बाळसं धरणं आणि सूज येणं फरक आहे तर आपल्या काही नेत्यांचं संबंध आले की आता भाजपाला सूज आलेले भविष्य मात्र उरेल उतरेल उतरेल आणि माणसा हा वेगळा प्रकारे नाही नक्कीच मी तुम्हाला म्हटलं मन, की अहंकार जो आहे त्यांना वाटतं कोणालाही विकत घेऊ शकतात काहीही विकत घेऊ शकतात ही हा जो त्यांचा विचार करण्याची क्षमता इथून दिसून येते की ते किती अहंकारी असतील किंवा किती मटेरियलिस्टिक ज्याला म्हणतात असतील की सगळ्या गोष्टी पैशांनी विकत आपण घेऊ शकत नाही आणि तुम्ही बघा थोडे दिवस आता राहिलेत आता हा कुठेतरी वर गेल्यावर जो खाली येतोय तो त्यांचा सुरू झालाय आणि तुम्हाला दिसेल काही दिवसात की पूर्ण गेम आता उलटा होईल आणि पुन्हा एकदा मला असं वाटतं जे गेले ते काल आमची मीटिंग झाली त्याच्यामध्ये चांगलं डिस्कशन झालं बऱ्याच सीट्सवर आमची चर्चा झाली आणि मला असं वाटतं एक दोन दिवसात तुम्हाला एकत्रित तुम्हा दिसत सगळ्यात मी म्हणते भाजप विरोधात जेवढे आहेत तेवढे सगळ्यांच्या सोबत आम्हाला एकत्र येण्यास काही हरकत नाही आणि जे जे भाजपचे भाजपकडे गेलेत जे लोक गेले भाजपनी ज्यांना तिकीट दिली नाही आहेत फोर असतील त्यांच्यासाठी पण आमच्या दरवाजाचे ते जे भारतीय जनता पार्टी पार्टीचे होते जे आहेत त्यांना टिकट रंगवून समजला आणि ते काँग्रेसकडे येण्याचे मी बोलले नाही आमच्या दरवाजाचे पुरेच आहेत फक्त त्यांनी काँग्रेसची विचारसरणी स्वीकारायची त्यांची त्यांची इच्छा असायला पाहिजे अजून तो ती चर्चा त्या ठिकाणी चालू आहे चालू जे मी म्हणाली बीजेपी च्या विरोधात इकडे जागा फॉर्म्युला ठरवायला काय चेतन भाऊ त्या बैठकीसाठी होत्या जवळपास नव्वद टक्के हे रात्री अकरा पर्यंत सगळं चाललेलं आहे तरी काही फक्त प्रभाग राहिले शंभर टक्के महाविकास आघाडी आणि जे आमचे काही आपले गेले असतील सगळ्यांना तिकीट शक्यच नाहीये आणि ते काय करतात आता बघूया ते काय कारण का त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्येच एवढं लागलंय तुम्हाला दिसतंय आज त्यांच्यात एवढे नेते आणि इगोचा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय त्यांच्या पक्षात कोण कोणाचं काय काय तालमेलच नाही जे तुम्हाला तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त चांगलं कळते परिस्थिती आणि कोणाला काय कोणाचं काय कोण जुने कोण नवीन कोण बाहेरून आलेत हे सगळं त्या पक्षात जेवढं होत आहे तेवढं कोणत्याही पक्षात नाही आमचा पक्ष मजबूत आहे नोख्याला नो, सोलापूर शहराची नस पकडायला किंवा समजायला खूपच वेळ लागतोय आणि त्याच्यामध्येच पक्षाचं नुकसान होतंय असं इनडायरेक्टली तुम्हाला म्हणायचं ते तुम्ही भाजपच्या दिग्गज लोकांना विचारलं तुम्हाला सक्रिय होती <laughs> <laughs>